अतिशय वेगानं विस्तारत असलेल्या पंढरपूर शहर हद्दीत जुना कासेगाव रस्त्यावरील संत गजानन महाराज संस्थेच्या नजीक आम्ही घेऊन आलोय श्री गजानन नगर येथे येलो झोन मध्ये ओपन प्लॉटचा सर्व सुविधांनी युक्त प्रकल्प. एक गुंठ्यापासूनचे प्लॉट उपलब्ध. आजूबाजूस मोठ्या प्रमाणात लोकवस्ती, पाण्याची टाकी असलेल्या गजानन नगरमध्ये प्रशस्त व पक्के वीस फुटी रुंदीचे रस्ते, संपूर्ण क्षेत्राला सिमेंट प्लेट कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंगच्या एरियात प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन व जागोजागी बसण्यासाठी बाकडे अशा अनेक सुविधांनी युक्त गजानन नगरमध्ये आजच आपला हक्काचा प्लॉट बुक करा. पत्ता गजानन नगर, जुना कासेगाव रस्ता, गजानन महाराज मठालगत, पंढरपूर. संपर्क आठशे अठ्याहत्तर आठशे पंधरा सतरा एकोणचाळीस, आठशे अठ्ठेचाळीस दोनशे एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
त्यांनी माझ्या मागे ईडी लावली तर मी त्यांच्या मागे सीडी लावेन, असे एकनाथ खडसेंनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करताना ऑक्टोबर दोन हजार वीस मध्ये म्हटलं होतं. त्यानंतर खडसे राष्ट्रवादीचे आमदार झाले, पण लोकसभेच्या आधी त्यांनी घरवापसीचा निर्णय घेतला. पण भाजपनं त्यांच्या पक्षप्रवेश प्रवेशाची घोषणा केली नाही. त्यामुळे खडसे नेमकं कुठं आहेत असा प्रश्न विचारला जातो. खडसेंनी उल्लेख केलेल्या सीडीचं काय झालं हा प्रश्न देखील अनुत्तरित राहिला. पण आता दस्तूर खुद्द खडसेंनीच या प्रश्नाची उत्तरं दिली आहेत. त्यांनी ईडी म्हटलं म्हणून मी सीडी म्हटलं होतं, मी यमक जुळवलं होतं, त्या ओघात मी बोललो, पण माझ्याकडे काही कागदपत्र क्लिप्स होत्या, असा धक्कादायक गौप्यस्फोट खडसेंनी एबीपी माझ्याच्या कार्यक्रमात केलाय. माझ्या मोबाईलमध्ये भाजपच्याच एका बड्या नेत्याची अश्लील क्लिप होती. पक्षाच्या अनेक वरिष्ठ नेत्यांना मी ती क्लिप दाखवली होती. मुलीसोबत काय चाळे चालले ते बघा असं वरिष्ठ नेत्यांना सांगितलं होतं, असं खडसे म्हणाले. मुलीशी अश्लील चाळे करणारा तो नेता कोण असा प्रश्न खडसेंना विचारण्यात आला. त्यावर खडसेंनी त्या नेत्याचं नाव घेणं टाळलं. कोण चाळे करत होतं त्याचं नाव आता सांगत नाही, तुम्हाला माहीत असलेल्या नेत्यांपैकीच एकाची ती क्लिप होती असं खडसेंनी सांगितलं. माझ्याकडे त्या नेत्याची अश्लील क्लिप होती, पण नंतर ती क्लिप माझ्या मोबाईलमधून कशी काय डिलीट झाली काही कल्पना नाही असं खडसे म्हणाले. मुक्ताईवर माझी श्रद्धा आहे, मुक्ताईची शपथ घेऊन सांगतो, माझ्याकडे क्लिप होती, पण ती क्लिप कशी डिलीट झाली ते माहीत नाही. भाजपमधील वरिष्ठांना, दिल्लीतील वरिष्ठांना मी ती क्लिप दाखवली होती, त्यांनी ती पाहिली होती असं खडसेंनी पुढे म्हटलं होतं.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील P V N न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.